मैदानात ये, निवडणुका लढव, हिंमत असेल तर. चॅलेंज आहे माझं, दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करून दाखव.
किती निवडून आणायचे काय ते सगळं मी बघतो.
भीड़ नहीं, लोगों के दिल जीते हैं, लोगों के दिल जीते हैं. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगतो, बदल जाओ वक्त के साथ या फिर वक्त बदलना सीखो. मजबूरियां तो आती है जाती है, मजबूरियों को मत कोसो. हर हाल में चलना सीखो और हर हाल में जीतना भी सीखो. सगळ्यांनी एकत्र हे शक्य आहे, त्याच्यासाठी एकत्र लढवावं लागेल. आम्हाला आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करू. अरे अठ्ठ्याऐंशी तर उभे कर, दोनशे अठ्ठ्याऐंशी कुठून करतो? आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये आठ तर निवडून आण. ये ना मैदानात, ये, निवडणुका लढव, हिंमत असेल तर लढव निवडणूक. चॅलेंज आहे माझं, दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करून दाखव. मगाशी चांगलं सांगितलं एकाने, म्हणजे त्याला हेही माहिती नाही या दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये राखीव जागा आहेत, दलितांच्या राखीव आहे, आदिवासींच्या राखीव आहे, तिथे सुद्धा मराठा समाजालाच उभं कर. काय अहो हुशार माणूस किती. मागच्या लोकसभेला बीडमध्ये गेले, अहो म्हणजे ओपनची जागा आहे ना, मग इथे वंजारी समाजाची पंकजाताई कशी काय उभी? अरे लोकसभेत नाशिकला आला, माझं नाव चालू होतं की उभं राहायचं, अरे नाशिक ओपन आहे, मग भुजबळ इथे कसा काय उभा राहू शकतो? त्याला हेही माहिती नाही की विधानसभा लोकसभेमध्ये ओबीसीला आरक्षण नाही, हे सुद्धा त्याला माहिती नाही. मोठा अक्कलवान प्राणी आहे, रोज नवीन नवीन काहीतरी काढणार, रोज नवीन नवीन. काल परवा म्हणे त्याला बोलता बोलता भोवळ आले. मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो की त्यांच्या तब्येतीला आराम मिळू दे. हा हा लढू दे ना, मैदानात लढण्या लढण्यासाठी सुद्धा मनुष्य आपल्याला तगडा पाहिजेच ना. काय आम्ही त्याच्यासारखे दुष्ट नाही, आम्ही त्यांना शिव्या देणार नाही. आम्ही सांगू परमेश्वरा त्यांना मोठं आयुष्य दे आणि बुद्धी सुद्धा दे, प्लीज प्लीज त्यांना बुद्धी सुद्धा दे.
त्याला नाही मत नाही महत्व देतो, हिंमत माहीत झाली त्याला.
त्याला हिंमत चांगली माहीत झालेली. हा, हिंमत काय असती हे त्याला चांगला माहीत झालेलं आहे. आता तरी ओबीसीचं वाटोळं करू नको म्हणा. ओबीसी मराठा एकत्र आहे. तुझ्या राजकीय स्वार्थासाठी तू राजकारणी माणूस आहे. गोरगरीब मराठ्यांचं, गोरगरीब ओबीसीचं वाटोळं करू नको, कारण तुझं राजकारण तू साध साधण्यासाठी उगा गोरगरिबांचे भांडणं लावू नको. एवढंच काम फक्त बाकी करतो, बाकी मी बघतो काय करायचं ते, किती निवडून आणायचे काय ते सगळं मी बघतो. नाही आरक्षण दिल्यावर का सगळ्याच सगळ्याच राखीव तर मराठी पहिल्यांदा निवडून आणणार आहेत. आमच्या विचाराच्या राखीव सगळ्या जागा आम्ही निवडून आणणार. बाकीच्या जागेवर सगळ्या जाती धर्माचे लोक आम्ही देणार, सगळ्या जाती धर्माचे. ही पहिला उठाव असणार आहे की सर्वसामान्याची लाट आली आणि सर्वसामान्य लोक देणारे बनले, सत्तेत गेले. ही पहिल्यांदा घडणार आहे पंच्याहत्तर वर्ष.
तुम्ही एकशे तेरा जागा म्हणले, विधानसभेचे सगळे पक्ष तयारी करतात, तुम्ही काय तयारी केली? सर्वेक्षण आले तुमच्याकडे, काय निवडणुका लढण्यासाठी तयारी करावी लागते.
तयारी तर सुरूच आहे, पण काय तयारी झाली हे एकोणतीस ऑगस्टला सांगतो आम्ही. आत्ताच सांगितलं ना, खेळ पांगत असतो.
काल मुख्यमंत्री पदाचे बॅनर लागले तुमचे, परत लागते काय आहे?
नाही नाही मी नाही मी नाही हो. ते भावना असेल समाजाची असती, परंतु मला नादच नाही. मला मी स्वार्थी नाही, विना समाजाला लुटून मी मोठा होणारा नाही.